Chhagan Bhujbalji साहेब आहेत ना, त्याला छगण्या म्हणणार मी. ह्यो समजा दुनियाचा मूर्ख म्हणजे कोण? छगन भुजबळ साहेब. आणि पुन्हा आपल्या लोकांना म्हणतो, मग शेतीवर पाय देऊ नको. ह्याची का कुत्र्याची अवलाद आहे का गाढवाची अवलाद आहे? त्याच्यावानी आम्हाला फेरपट्टा येत नाही. ह्यो कोण्या पक्षात गेला की मंत्री साला. उद्या त्यांचा गोकाड आम्हाला घेणं देणं नाही, कोण आमदार मंत्र्याचं मला काही नाही. त्यांना येईन ह्या काळामध्ये बुट्टाड काढून रस्त्यावर उभा राहील माझ्यासारखा उभा. कायला फळाची 1 एकर जमीन दिली की मादरचोद आमच्या मराठ्याला मुळावर घालते. जरांगे पाटील म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यातच नाही, आजच्या महाराष्ट्रात बी असला माणूस होणारा नाही. तो माणूस ती देव आहो. कोण? जरांगे पाटील. मी त्यांच्या संग 6 दिवस फिरलो तिकडं सोनेरी किल्ल्यावर. एका तासामध्ये चपला पाय त्याला सोडून माणूस एका तासात गेला. त्याच्या संग जे बोक्के होते ते लिफ्ट्याने आले. मी सुद्धा त्यांच्या संग पाय पाय आहे. माझं नाव आहे हरिभाऊ धोंडीबा लोणकर, राक्षसभन देवीचं, तालुका जिल्हा बीड. हा, त्यांच्या संग 6 दिवस प्रवेश केला. तुम्ही अंतरे त्यांचा विचार काय केलं ते मला काय नाही. आमचं तर आमच्या आजा पंजाचं तर आयुष्य गेलं गेलं, पण निदान आमच्या पुढच्या भविष्याच्या पिढीचं नातरुंडा पतरुंडायचं तरी योग येते, म्हणून मी त्याच्याकरता मरायला तयार आहे ह्या माणसाकरता. आणि कुठे बी हा माणूस आहे तिथं मी जाऊ शकणार आहे. आणि ह्या मंत्र्याचा बी निटुबा लावणार आहे मीच. हा हा छगन भुजबळजी साहेब आहेत ना, त्याला छगण्या म्हणणार मी, साहेब नाही म्हणत. का तो वरतीचा साहेबाच्या नाही का? तो मंत्री राहिला इतके दिवस. जरांगे पाटलाला काय म्हणला? दगडाला शेंदूर लावतो, दारू पितो. ह्यो समजा दुनियाचा मूर्ख म्हणजे कोण? छगन भुजबळ साहेब. आणि पुन्हा आपल्या लोकांना म्हणतो, मग शेतीवर पाय देऊ नको. ह्याची का कुत्र्याची अवलाद आहे का गाढवाची अवलाद आहे? मी शेतकरी काय म्हणू? शेतकरी काय म्हणू त्याला? हा करू का बसायचे? आता आमचा मराठा, माझ्या माता मावल्या बहिणी, माझ्या माता बहिणी, माझे हे वडील बंधू आणि भाऊ, मी त्यांचं लेकरू आहो, शेतकरी मी. आता मी गज बसणार नाही. निदान माझं जरी जीव गेला तर माझ्या नातरुंडा पत्रुंडाला समजा मराठ्यांच्या लेकराला भेटावा, माझी अपेक्षा आहे. आणि मुंबईला सुद्धा मी निघलेलो आहे, माझं इतकं वय असून.
मुंबईला जाताना ना अजित पवार म्हणतात, मुख्यमंत्री म्हणतात की तुमची हेळसांड होईल, तुम्हाला त्रास होईल.
हा, बरोबर.
तर मुंबईला कसं हेरफाटा होईल तुमचा.
फेरफटका होईल म्हणजे?
फेरफट्टा होत नाही, ह्यात काय नाही. त्याच्यावानी आम्हाला फेरफट्टा येत नाही. ह्यो कोण्या पक्षात गेला की मंत्री साला. शरद पवार हा एक दात राहिलाय, इकडून घंटे त्याला मंत्री करतो, या पक्षाकडून मंत्री करतोय. त्यांच्या मागं कुत्रं नाही. आता तुम्हाला सांगतो, शरद पवारला बी अजित पवारला दणका बसिनार म्हणजे बसिनार आहे माझा मराठा आणि माझ्या माता बहिणी. त्यांना देऊ शकतात आमचे जरांगे पाटील आणि त्यांचा शब्द झेलणारे हे मराठी.
हया येईन ह्या काळामध्ये. बाकीचं मी काही सांगू शकत नाही, कुणाचे बळी पडणार नाही. आणि तोपर्यंत आमचे मराठीचे जे चमचे आहेत ना, ज्याच्या हाता खाल्ले त्याच्या खाल्ले, त्यांनी आरक्षण भेटतो तर चमच्यागिरी करायची नाही. उद्या त्यांचा गोकाड आम्हाला घेणं देणं नाही, कोण आमदार मंत्र्याचं मला काही नाही. आणि तुमच्या आईबापाला लोकांच्या गुलामगिऱ्या करतात, तुमच्या आईबापाला आणि भावाला आणि गणागोताला सांभाळा, तर तुम्ही माणसं आहेत. आमदाराचे यांचे खेटर उचलू नका बडो.
मराठा आमदारांनी आतापर्यंत मराठा समाजाला साथ दिली नाही, अशांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना येईन ह्या काळामध्ये बुट्टाड काढून रस्त्यावर उभा राहील माझ्यासारखा उभा. मी कोणाचा दबील नाही, समजायला माहिती, मी समजा संघ खेळतोय. पण हे आमचे हे लाचारी कुत्रे होते बघा काही, मग मी नसते घेत. नोटा सरकिल्या की त्या नोटा पायी फुटत होते, ऐकून घ्या. काहीला फळाट एक एकर जमीन दिली की मादर चोद आमच्या मराठ्याला मुळावर घालते आणि गायचं एकलाच गड पाहते ते. आता ते जगात राहिलं नाही. त्याचा खालचा खाली, खालचं थोबाड खाली आणि वरचं वरी. मी म्हणतो ना, आणि जर हे नाहीच रेटले तर सरशेटच बाबूजी मराठ्याला सांगणार आहे की गावागणित 500-500 फारम द्यायचा सरकारने, नाही तर त्याचा आज असू ते पेट्या इतक्या कुठले देईन आणि माणसं कुठले देईन हे मला सांगा.